अश्विनी भराडे.
सांगा काय प्रकार?
आरोपीतर्फे आम्ही आहोत. गोकुळ झाच्या प्रकरणामध्ये 509मध्ये त्याला अटक केली होती. त्याच्यामध्ये PCR भेटला होता. आता सध्या आम्ही युक्तिवाद केल्यामुळे MCR 14 दिवसाचा त्यांना MCR भेटलेला आहे आणि त्यांनी सरकारी कामामध्ये अडथळा आणल्यामुळे, पोलिसांशी अरेरावी केल्यामुळे त्याला आता सध्या परत एक दिवसाचं पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे. तर ते उद्या त्याला ताब्यात घेणार आहे मानपाड्यामध्ये.
ठीक. सुनावणी होती, कोणत्या प्रकरणात हजर केलं होतं, काय झालं?
मानपाडा पोलीस स्टेशन येथे जो त्याचा पूर्वीचा मे महिन्यात जो गुन्हा दाखल होता, गुन्हा रजिस्टर क्रमांक 509/2025, जो मारहाण केली होती त्याने एका वॉचमॅनला आणि ते CCTV फुटेजसुद्धा व्हायरल झाले होते. त्या गुन्ह्यात मेहरबान कोर्टाने त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी मंजूर केली होती. त्यानंतर सदर आरोपीला आज रोजी दुसऱ्या रिमांड कामी हजर केले असता मेहरबान कोर्टाने त्याची न्यायालयीन कोठडी त्याची रवानगी केली आहे 14 दिवसांच्या.
अजून एक गुन्ह्यात त्याला ताब्यात घेण्यात आलेलं आहे.
या जे उर्वरित जे गुन्हे आहेत त्या गुन्ह्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये असताना त्यांनी पोलिसांशी अरेरावी केली होती, सरकारी कामात अडथळा निर्माण केला होता. त्या विरुद्ध, या आरोपीविरुद्ध मानपाडा पोलीस स्टेशन येथे नवीन गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचा गुन्हा रजिस्टर नंबर आहे 881/2025. सदर गुन्ह्यामध्ये मानपाडा पोलिसांनी त्याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 132 प्रमाणे जो पूर्वीचा CRPC 353 होता प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे आणि त्याच्यामध्ये आज पोलिसांनी त्याचा ताबा मिळण्यासाठी मेहरबान कोर्टाला विनंती केली, तसं पत्र दिलं आणि मेहरबान कोर्टाने ते मान्य केलेलं आहे.